आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूरमध्ये विरोधी गटातील महत्त्वाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना भाजपकडून गळाला लावलं जात आहे. याच मोहिमेचा एक भाग बनून सोलापूर जिल्ह्यामधील अनेक बडे नेते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या पुढाकाराने ही मोहीम राबवली जाते. मात्र भाजपमध्ये होणाऱ्या या इनकमिंगला भाजपचे स्थानिक आमदार सुभाष देशमुख यांनी विरोध दर्शवला. या विरोधामुळे Congress चे माजी आमदार राहिलेले दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाला तुर्तास ब्रेक लागल्याची माहिती समोर येते. मात्र उर्वरित नेत्यांचे पक्षप्रवेश लवकरच पार पडणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने यांचा बुधवारी भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. मुंबईमधील भाजपच्या पक्ष कार्यालयात दुपारी बारा वाजता पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडेल. तर माढा मतदारसंघाचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे हे देखील बुधवारी कमळ हातात धरतील. आणि मुख्यमंत्री devendrafadnavis हे काल रविवारी फलटण दौऱ्यावरती होते. या कार्यक्रमामध्ये माजी आमदार राजन पाटील हे देखील मंचावर पाहायला मिळाले होते. या कार्यक्रमानंतर राजन पाटील आणि यशवंत माने यांच्या भाजप प्रवेशाची तारीख निश्चित झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यात भाजपने स्वबळावर लढण्याचं जवळपास निश्चित केलंय. सोलापूर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष यंदा भाजपचाच असेल अशी भाषा वारंवार सुरू आहे. या पार्श्वभूमीवर भाजपकडून स्थानिक पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी इतर पक्षातील नेत्यांना सामावून घेतलं जात आहे. जिल्हा पातळीवर युतीबाबतचा अंतिम निर्णय सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे घेणार असल्याचंही कल्याण शेट्टी यांनी स्पष्ट केलं होतं. संघटनेचे जे प्रमुख आहेत ते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, पण सध्या आमची तयारी स्वबळावर लढण्याची आहे असंही त्यांनी सांगितलं.